माझे नाव संभाव रामराजे चव्हाण आहे. मी आता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक फारूक काझी सर आहेत. हे सोलापूर जिल्ह्यात शिक्षक आहेत. यांनी तीन पुस्तके लिहिली आहेत. जादुई दरवाजे, तू माझी चुटकी आहेस आणि चित्र आणि इतर कथा लिहिले आहेत. मी तिन्ही कथासंग्रह लि वाचले आहेत. मला तिन्ही कथासंग्रह खूप खूप आवडली. तू माझी चुटकी आहेस हा कथासंग्रह मला खूप आवडला. म्या मीही हा कथासंग्रहाबद्दल बोलणार आहे. मुसा नावाचा एक माणूस होता. त्याला एक मुलगी होती. ती पाच वर्षांची होती. तिचे नाव चुटकी असे होती होते. तो तिची खूप देखभाल करायचा, जसे की दूध, खाणं पिणं, वेणी घालणं, आंघोळ करणं, असे वेगवेगळी देखभाल करायचा. तो त्या चुटकीवर खूप प्रेम करायचा. तो बाहेर गावी गेला असेल तर त्याची चाची देखभाल करायची. एके दिवशी काय झाले की दुसऱ्या चाचीने पहिल्या चाचीला बोलावले आणि म्हणाली, मुसा पागल है, किसको उठा लाया है अनाथ बच्ची को, वो, वो अपनी जिंदगी खराब कर रहा है. हे सगळे चुटकीने ऐकले. खूप रडली, खूप रडली आणि तिला असे वाटू लागले की ती परकी झाली, ती परकी झाली. सगळे बाजींना सांगून सांगितले आणि ती म्हणली, काय नसते बाळा, असेच ती तिचे ती तुझे ती तिचे बाबा तुझे बाबा आहेत असे म्हणून थोड्याच वेळात तिचा अब्बू येतो आणि अब्बू म्हणतो, चुटकी चुटकी चुटकी, तू कुठे आहेस, तू कुठे आहेस? म्हणून ती चुटकी कमरेच्या बाहेर बाहेर येते आणि म्हणते, मी इथे आहे. म्हणून अब्बू तिला खांद्यावर घेतो आणि बाहेर फिराय नेतो. या कथातून मला असे समजते की मुसा रागीट होता आणि दयाळू होता आणि मायाळूही होता. मी ह्याच्यासारखा वागण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.